स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. ठीक आहे, आजचा दिवस आहे 23वा. Welcome.
Brush कर जा आणि चहा पी.
ओके, तर सकाळचे 7 वाजलेत, आपण ब्रश करणार आहे आणि आज कपड्यांची संख्या खूप जास्त आहे.
आणि मग कपडे.
ठीक आहे, खूप जास्त आहे. हे बघा कपडे किती भरलेत ते. तिथं टब भरतोय, तर ब्रश करणार आहे मी पटकन.
काय नाही, ब्रश मारून काढलं. गुळाचा चहा.
ओके. अरे बाप रे, मैं इस दुनिया को छोड़ के चला जा रहा हूँ. मेरी याद में मेरे घर वाले रोएंगे. <laughs> अब मुझे काला हिट भी नहीं बचा सकता. कौन था वो साला जिसने रेड हिट से मुझे मार दिया? <laughs> मैं इस दुनिया से जा रहा हूँ. मेरी आखिरी इच्छा है कि तुम लोग इस वीडियो को सब्सक्राइब करो, वरना तुम्हारे खाने के ऊपर मैं अपने ये हाथ फहराऊंगा. <laughs> कशी वाटली माझी डबिंग? आणि आपलं कार्यसुद्धा संपन्न झालेलं आहे. ठीक आहे, तर मरत्याला कॉक्रोचची गोष्टी ऐका आणि या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. कमेंटमध्ये काही लिहायचं असेल तर सगळ्यात बेस्ट जय श्रीराम लिहा, बाकी काही नको. जसं की हे कपडे धुवून घेणं, हे कपडे धुवून घेणं आणि ही फरशी पुसून घेणं, असली बरीचशी कामं आपण आता आवरून घेतले. पण आपल्याकडे एक महत्त्वाचं काम आहे, ते म्हणजे अभ्यास. अभ्यास आजची सुट्टी वाया जाऊ द्यायची नाही आहे, नाही तर मी पूर्ण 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 प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी मी पटकन आवरणार आणि अभ्यासाला बसणार. जेवणाचा मेन्यू भात, डाळीची आमटी आणि फरसाणा. 5:30 वाजल्यात आणि मी जरा असं पडलो आहे, जरा डोळे बंद करून, कारण की मी काल रात्री 3 वाजता झोपलेलो आणि त्यानंतर आज सकाळपासून मी जेवण झाल्यापासून अभ्यासच करतो. म्हणून आता मी जरा पडलो, मी एक 15-20 मिनिटानंतर उठणार आहे. 7 वाजून 5 मिनटं झाल्यात बरोबर. ठीक आहे, आत्ता 7 वाजल्यात आणि आपण झोपून उठलोय. आणि इथं बघा मी अभ्यासाचं सामान सगळं इथंच ठेवलंय. ठीक आहे, आणि आता असं ठरलंय की मी आईला घ्यायला जाणार नाही आता. आई स्वतःहून यायला लागल्या कामावरनं, कारण म्हणजे मी घ्यायला गेलो तर नाही परत ना मला वेळ होईल, त्यापेक्षा मी अभ्यास करत बसणार आहे आणि ती येणार आहे तिथं. तर ते खराब झालंय, पूर्ण बंद पडलंय, ते रिपेअर करायला लागल्यात आता. आणि आई पण घरी आल्या, ते आवरून घ्यायला लागल्या सगळं.
इसको भी, ये भी थोड़ा खराब हो गया, इसका भी कुछ होता है।
ये देखिए, कौन से बंद करना पड़ेगा?
हाँ, मेन स्विच से, मेन स्विच ये वॉल को है, वो साइड को सबका।
मेन स्विच नहीं इधर, मतलब वो मीटर के पास नहीं, यहाँ होना चाहिए। कभी कुछ अभी प्रॉब्लम हो गया तो कहाँ जाके बंद करोगे?
हे खराब झालं आता पूर्ण.
वही इधर कुछ नहीं है इनका, है ना।
तो इधर होना चाहिए ना,
वो जो ये हमारा ये भाड़े का घर है।
भाड़े का है तो उसको करना चाहिए ना घर वाले को।
हाँ, हमारा नहीं बाबा। हाँ, वो आता भी नहीं इधर, देखता भी नहीं, वो खाली भाड़ा लेने को आता है महीना से।
हॉल भी अच्छा है, लेकिन रूम बड़ा है ना।
बड़ा है, ऊपर कुछ कोई जाता नहीं, ये टूटा है इसलिए नीचे यूज करते हैं हम लोग।
अच्छा अच्छा, नहीं फिर भी अगर फैमिली रहेगा तो इधर ऊपर आप कर सकते हैं।
6000 भाड़ा है। रह सकते हैं। ये साइड का घर भी ऐसा ही, ये भी ऐसा ही है, सेम ऐसा सेम है तीनों का, साइड साइड वालों का सेम घर है।
सेम घर है, अच्छा है, घर तो अच्छा है, बनाएगा तो बारिश है ना।
हाँ, लेकिन पानी घुसता है बहुत। अरे इतना पानी आया ये साल। अभी इधर ये स्लोप पे है ना, नीचे है।
ये क्या है, पानी जाता भी तो नहीं है, बंद कर दिया ना गटर।
वो दुकान आपका भाड़े का है? दुकान भाड़े का है कि?
हाँ भाड़ा है, 6000 भाड़ा है।
हाँ वही। हाँ वही भाड़ा तो जाता है, लेकिन अपना वो नहीं दिखता है ये
क्या रे, क्या
उसका कुछ प्रॉब्लम नहीं ना अगर बटन चालू रहा तो?
किसका। अरे ये खराब झाले ना भाई,
ये नहीं पण ऐसे रे.
क्या करंट चालू रहेगा,
हाँ,
इसका कुछ कम ज्यादा करके कर दो।
करंट चालू रहेगा।
और वो भी दिखाती हूँ मैं आपको, मिक्सर ये है ना, गर्म होता है। मैं दिखाती हूँ, इधर चालू करती हूँ ऊपर से। ऑन है अभी।
मिक्सरचं पण खराब झालं, मिक्सर गरम होतोय आपला.
इतना गर्म होता है ना, तवे के जैसा। मैं डर के लगाया नहीं उसको। और आवाज भी कुछ अलग से आता है। देखो कुछ तो प्रॉब्लम है। आवाज देख के मैंने रख दिया वैसे बंद करके उसको।
चेक करके मैं देखता हूँ, अगर उसका वैसा काम कल, हाँ जब भी आप बोलो कल लगा देंगे।
हाँ, कल लगाएंगे, कल कल लगाओ। जैसे आपको 10 बजे तक टाइम है तो 10 बजे आ जाओ, ऐसा कुछ नहीं। 10-11 बजे तक हम लोग हैं जब बात करते।
10 हाँ अगर हो गया तो मैं आता हूँ 10 बजे।
हाँ, हो गया तो फिर आ जाओ कुछ।
आता मुझे मिस कॉल मार दो,
हाँ,
मेरे पास है नंबर, मैं मार देता हूँ उसका.
मिस कॉल मार तेरा फोन।
कल का काम आज हो जाएगा, कुछ टेंशन
आमच्या इथे जवळ एक आहे, तो नाटकी करालता आज उद्या वगैरे, टोलवा टोलवी करालता तो.
टोलवा टोलवी नाही, जेव्हाच्या तेव्हा कामं व्हायला पाहिजेत. मग उगाच पेंडिंग कामं राहतात. घरचं काम जेव्हाच्या तेव्हा झालेलं बरं असतं, टेन्शन फ्री.
आता हे आपण ठेवूया हे स्टूल वगैरे सगळं ते, आणि त्यानंतर आपलं हाय तेच काम. तर हा बघा आपला चहा, आईनं आता चहा केलाय. हा माझा अभ्यास. दुपारी मी तुम्हाला जास्तीत जास्त काय दाखवलं नाही, कारण की मी हेच करत बसलेलो. ठीक आहे, सगळ्या लोकांना मी हे सांगण्यात मला खूप जास्त आनंद होतोय की आपल्या या ब्लॉगचा एंड इथंच होतोय. ठीक आहे, तर मी आता अभ्यास करणार आहे. बरोबर 10 वाजून 5 मिनटं झाल्यात आता. आणि आई बघा चिल करायला लागल्या, सगळं कामं तिनं आवरले, सगळे भांडे वगैरे आवरून. आणि या ब्लॉगचा इथं होतोय एंड. मी तुम्हाला भेटतो आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, बाय बाय.
हां, ते इलेक्ट्रिशियनने येऊन एक्झॉस्ट फॅन रिपेअर करून गेला. त्याला आम्ही 10ला सांगितलं, त्यांनी एक तासात रिपेअर करून आणून घरी लावून गेला. त्याबद्दल त्यांचा आभार.